आपण Jay Kisan Green India कंपनीचं खत जवळजवळ किती एकरासाठी वापरलेलं होतं चालू वर्षी?
8 एकरासाठी वापरलं होतं. हो.
आणि किती टोटल किती ट्रॅक्टर कांदे निघाले जवळजवळ?
आमचे 36 ट्रॅक्टर निघले.
हां हां
हां, त्याच्यामधले आपण 6 ट्रॅक्टर याला झाडी एरंडगावला टाकली.
झाडी एरंडगाव म्हणजे मनमाडच्या पुढं, म्हणजे देवळा तालुक्यामध्ये.
पुढे. हा, उमराना मार्केट.
उमराना.
हा, कालच पहिलाच ट्रॅक्टर भरला तिथं.
हां,
आता ते पाहुणे पण म्हणे पाहिले असे कांदे पहिल्यांदा पाहिले म्हणे आम्ही. आणि उमराना मार्केटला पण एक नंबर ट्रॅक्टर गेलाय.
एक नंबर गेले.
हो, 4 वर्षापासून वापरतोय. मध्ये 1 वर्ष गॅप गेला होता, तेव्हा मला काय असा रिझल्ट भेटला नव्हता.
हां,
आता मागच्या वर्षी
तर त्या वर्षी काय फरक वाटला तुम्हाला?
ॲव्हरेज पण घटलं होतं आणि टिकवायची क्षमता पण कमी झाली होती. ठीक आहे, रिपोर्ट असं आहे ना तुमच्या समोर.
तर कांदे,
अजूनपर्यंत माल आहे तसाच आहे.
तर इकडं परिस्थिती काय होती चालू वर्षी कांद्याची इतर शेतकऱ्यांची?
चालू वर्षी लोकांचे निघले एकरी 1 ट्रॅक्टर, 2 ट्रॅक्टर, आपले निघले एकरी 7, काही 8.
तर बघू शकताय, शेतकरी बांधवाच्याच तोंडाने ऐकून घेतोय आपण की जवळजवळ एकरी 1 किंवा 2 ट्रॅक्टरच्या वरती कांद्याला ॲव्हरेज मिळालेलं नाही, कारण की चालू वर्षी खूप प्रमाणात टेम्परेचर होतं आणि टेम्परेचरमुळं पाथीवर डायरेक्ट पात पडून गेलेली होती आणि मे महिन्यामध्ये खूप प्रमाणात पाऊस होता आणि कांद्याला ॲव्हरेज मिळाला नाही. आणि आपलं Jay Kisan Green India कंपनीचं खत वापरल्यानंतर जवळजवळ 6-7 ट्रॅक्टरच्या पुढे ॲव्हरेज मिळालेलं आहे.
हो,
तर तुम्ही काय सांगू इच्छित इतर शेतकऱ्यांना?
वापरलं पाहिजे जय किसानचं खत. आम्हाला जसं प्रतिसाद भेटला तसं तुम्हाला पण भेटेल असे आम्ही खात्री देतो तुम्हाला.
आणि तुमची जमीन कशी आहे इकडे या भागामध्ये?
आमची जमीन अशी चिकट जमीन आहे,
चिकट आणि जाड.
जाड आहे. हा, त्यामुळे
तर बघू शकताय, जाड आणि चिकट जमीन आहे. या भागामध्ये जर रासायनिक खताचा अतिवापर जर केला तर कांदा पिकावर टेम्परेचर जास्त झालं आणि जर रासायनिक खत वापर केलेला असला तर तो कांदा तयार नाही होत, लवकरात लवकर मान पडून जाते आणि कांदा हा एकदम गोलटी माल निघतो. तर Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरल्यामुळं कांद्याची साईज बनते. कांदा जास्त प्रमाणात टेम्परेचर जरी असलं तरी सुद्धा कांदा एकदम चांगल्या क्वालिटीचा बनतो, हे आपण बघू शकताय. आणि कांदा जवळजवळ आज जर 17/10/2025 पर्यंत टिकलेला आहे तर खूप दिवस झालेले आहेत आणि कांदा बघू शकताय, कोरा माल आहे, एकदम जम्बो माल आहे, डबल पत्ती माल आहे, एकदम टन्नकन माल आहे, डबल पत्ती.
डबल पत्ती शिवाय.
तर इतर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद.
धन्यवाद.